बऱ्याच वेळा काय होतं, आपण पोळ्या बनवतो आणि पोळ्या झाल्याच्या नंतर थोडंसं पीठ उरतं, मग आपण ते पीठ ठेवून देतो फ्रीजमध्ये. तर अशा वेळी हे पीठ फ्रीजमध्ये न ठेवता आपण याच्यापासून मस्त असा पराठा तयार करू शकतो. तर असा पोळीच्या साईजचा मी एक पिठाचा गोळा घेतलेला आहे. थोडंसं तेल लावून याला मस्त असं मळून घेऊयात. मी हा असा मस्त गोल तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला याची मस्त अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी इथे पोळी लाटून घेतलेली आहे. आता 2 मिनटं पोळी बाजूला ठेवून देऊया. आणि आता इथे आपल्याला मी इथे एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यामध्ये एक हिरवी मिरची जी बारीक कट करून घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर, थोडासा मी इथे चिमूटभर असा ओवा घेतला आहे. इथे पांढरे तीळ घेतलेले आहे, भाजलेले आहेत हे. अगदी चिमूटभर अशी हळदी पावडर, थोडंसं लाल तिखट, गरम मसाला. आता गरम मसाल्याऐवजी तुमच्याजवळ जर मॅगी मसाला असेल तर तुम्ही तो देखील यामध्ये टाकू शकता. आणि चवीनुसार मीठ. थोडीशी कसुरी मेथी घेतली आहे, ती अशी हातावरती क्रश करून आपण यामध्ये टाकणार आहोत. आता हे सर्व आपल्याला चमच्याने नाही तर हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं हे एकजीव करून घ्यायचं आहे. आपण हे अगोदर पण बनवून ठेवू शकतो, परंतु काय होतं, लाल तिखट आणि मीठ एकत्र आलं की मग या कांद्याला पाणी सुटतं आणि मग आपल्याला पराठा व्यवस्थित लाटता येत नाही. त्यामुळे हे एकदम वेळेवर बनवायचं. अगदी कांद्याची स्लाईस देखील मी खूपच अशा पातळ बनवून घेतलेल्या आहेत. आता हे स्टफिंग आपलं इथे ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. आता आपण जी पोळी बनवलेली होती ती घेऊयात आणि हे जे स्टफिंग आहे ते आपल्याला असं ह्या पोळीवरती मस्त असं स्प्रेड करून द्यायचं आहे. तसं देखील तयार करू शकता. आता आपल्याला काय करायचं, ही जी पोळी आहे ही अशी मस्त राऊंड राऊंडमध्ये आपल्याला इकडे ही मस्त अशी याचा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. आता रोल तयार झाल्याच्या नंतर आपण काय करणार आहोत, हा जो रोल आहे ना त्याला आपण असं इथे कट लावूयात. ऑप्शनल आहे परंतु मी लावते. आणि जो कट आहे तो आपल्याला असा बाहेरच्या बाजूने ठेवून मस्त असं round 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 राऊंडमध्ये हे याचं गोलाकार असंही बनवून घ्यायचं आहे. तर असं बनवल्याच्या नंतर आता हे आपल्याला एकदम कोरड्या ड्राय पिठामध्ये आपल्याला हे बुडवून मस्त अगदी हलक्या हाताने याचा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे.
आता हा ऑलमोस्ट आपला लाटून रेडी झालेला आहे. इकडे गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि जो आपण तयार केलेला पराठा आहे तो आपण तव्यावरती मस्त असा दोन्ही साईडनी भाजून घेणार आहोत. एक साईड भाजून झाल्याच्या नंतर दुसऱ्या साईडने आपण हा पलटून घेऊयात आणि आता आपण याला वरतून मस्त असं तूप लावून मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपण हा भाजून घेणार आहोत. तुम्ही तुपाऐवजी इथे बटरही घेऊ शकता, जे तुमच्याकडे वेळेवर अवेलेबल होईल ते तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता दुसरी बाजू देखील व्यवस्थित भाजत आली की त्या बाजूलाही आपल्याला याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि मस्त असा कुरकुरीत होईपर्यंत आपण याला भाजून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी मस्त असा आपला हा पराठा तयार झालेला आहे, मस्त कुरकुरीत. आता आपण हा डिशमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इकडे आपला हा मस्त असा पराठा रेडी झालेला आहे आणि आता आपण हा पराठा मस्त असा सॉस बरोबर एन्जॉय करू शकतो. अगदी मस्त कुरकुरीत आणि सॉफ्ट असा आपला हा पराठा तयार होतो. तुम्ही बघू शकता मस्तपैकी गरमागरम आपण हा सॉस बरोबर आता एन्जॉय करणार आहोत. तर तुम्ही देखील असा पराठा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला हा पराठ्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.